बाबा मारतील. शिवराय, मी माधवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाव. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. आता वाजलेले आहेत, कपडे वगैरे धुतले बाहेरचे सगळं धुवून घेतले, त्या गोण्या वगैरे होते वरती टाकायच्या कपाटावरती, त्या धुवून काढल्या. कणिक भिजवलेलं आहे. आता स्वयंपाक करते आणि आज हे सामान सर्व काही शिफ्ट करायचं आहे. सगळं पडलेलं आहे, देवपूजा पण करते आणि मग बाकीचं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी ते सर्व काही कपडे वगैरे धुवून घेतलं, हे पण धुवून घेतलं, कारण मग म्हटलं इथून जर सामान शिफ्ट करावं लागलं, कारण याच्या शेजारीच ती रूम आहे पलीकडच्या साईडने. चपाती केली होती आणि भांडी सॉरी भाजी बनवायची राहिली होती आणि लगेच गाडी आली तर मग सामान भरायचं होतं. तर हे बोलले पहिले सामान भरून घेऊ आणि नंतर मग बाकीचं कामं कर. तर त्यांनी एक जणाला बोलवलं होतं आणि एक त्यांचा फ्रेंड होता की जे सामान उचलू लागायला आले होते ते, कारण कपाट आणि कॉट जरा जास्त, कॉट पण नाही पण कपाट जास्त जड आहे.
बाबा मारतीन, चल घरामध्ये. बाय किती पाय पोहते, हात ठेवून पाय. इतकं जड नाही आहो, एक गोणी पण नाही आहो. ती खाली ड्रमचं जाईन बूट. <laughs> ते आंटी काय म्हणते पाय.
साड़ी मेरी साड़ी.
पीछे.
साड़ी वाला साड़ी.
जवळपास सर्व सामान भरून झालेलं आहे आणि जे भांड्यांचं स्टँड आणि फ्रीज होतं ते लास्टला ठेवायचं होतं. तर असं हे गाडीमध्ये मग भरलेलं आणि जे भाड्याच्या घरामध्ये राहतात त्यांना माहीतच असेल, एवढं सगळं छान आपण घर सजवून ठेवतो, सगळं व्यवस्थित मांडलेलं असतं आणि पुन्हा चेंज करायचं म्हटलं ना तर खूप कंटाळाही येतो आणि मेन म्हणजे टाईमही वेस्ट जातो.
तर भरपूर सामान नेलं. इथं जवळच आहे, मी तुम्हाला दाखवेलच रूम बाहेरून. अपोजिट साईडलाच आहे. भरपूर सारं बाकी आहे अजून. इकडे दाखवते तुम्हाला, हे इकडं सर्व काही बाकी आहे आणि इकडचं पण. आता हे जेवण वगैरे करून मग न्यावं लागेल पुन्हा, यांना पण जायचं आहे बघू. आणि किचनचं पण आहे.
तर जेवढं सामान ते गाडीमध्ये नेलं तेवढं यांनी शिफ्ट केलं. त्यानंतर पिलूला इथं आंबा खायचा होता म्हणून आंबा कट करून दिला आणि मग त्यानंतर बाकीची कामं करायचे.
आता वाजलेले आहे दोन. किचनचे भांडे वगैरे घासले, जे भांडे होते, जेवण वगैरे केलं, डाळ भात आणि चपाती बनवली होती. तर आता फक्त हे एकदा हॉल झटकून, कारण आता यांची रूम पण झटकून द्यावंच लागेल, क्लीन करून द्यावंच लागेल. तर हॉलचे जाळे वगैरे काढून घेते, इथलं जे सामान ते बेडरूममध्ये ठेवते. देवघरच बाकी आहे आणि फ्रेम वगैरे छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यानंतर इकडे साईबाबांचे आहे ते ते काढायचं आहे. आणि मग एकदा एवढं आवरून घेते, क्लीन करून घेते. पिलूला झोपवते तो हॉलमध्ये, ते सॉरी बेडरूममध्ये झोपेल तोपर्यंत हॉल क्लीन करून पुसून, फरची पुसून मग त्याला इकडं ठेवल आणि मग बाकीचं तिकडचं आवरेल. आणि मग फायनली उद्या सगळं सामान घेऊन मग तिकडच्या रूममध्ये जाऊ आणि मग तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी कसं आहे काय आहे ते. भरपूर पसारा आणि गरमी एवढी होती ना पूर्ण, म्हणजे इथं हातालासुद्धा घामोळे आलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. म्हणजे डायरेक्ट हाताला सगळीकडेच येतात, इतकं गरमी होते भयानक.
तर पिल्लूला झोपवलं तर झोपलेलं आहे बेडरूममध्ये. तोपर्यंत म्हटलं हे जे सामान आहे टी व्ही टेबल ते हे नको म्हटले हे, कारण की मग ते फुटून जाण्याची शक्यता असेल. एवढं पॅक पण केलेलं नव्हतं, मग ते हातातच घेऊन जाऊ म्हटले, इथं जवळ आहे. तर मग फ्रेम वगैरे देवघर काढायचं बाकी होतं, तर हे सगळं सामान मी काढून घेते. देव तसेच ठेवणार आहे, कारण मग उद्या परत देवपूजा केल्यानंतर मग काढेल म्हटलं. आणि बाकीचं जे सामान आहे देवाचं ते काढून घेते. त्यानंतर जे फ्रेम वगैरे आहे त्याही काढायचे आहे आणि रूम पूर्ण क्लीन करून द्यायची. मी तुम्हाला आधीच सांगितलं का नाही मला आठवत नाही आता, तर नाही क्लीन करून दिली ना तर जसंही आपण थोडीफार क्लीन करून देतो, पण मग मी म्हटलं जाऊ दे क्लीन करूनच देऊ, पण ते दुसऱ्याकडून क्लीन करून घेणार, मग ते आपल्याला पैसे द्यावं लागतात, त्यापेक्षा आपणच क्लीन केली केलेली बरी. आणि तसंही माझ्याकडे वेळ होता, कारण हे गेलेले आहे ऑफिसला आणि आजच्या दिवस इथंच थांबणार होतो आणि मग उद्या तिकडे जाणार होतो. तर मग जेवायचं जे सामान होतं ते इथेच होतं, तर मग म्हटलं तेवढे कामही होतील, म्हणूनच मग आजच्या दिवस इथंच थांबून घेतलं, नाही तर मग आजच जाणार होतो. तर माझेही कामं होतील म्हटलं घरातील, आणि मग उद्या सर्वच काही घेऊन जाऊ. तर हे पडदे आहे तर हे उद्या काढून सकाळी धुवून काढेल म्हटलं. आणि जे जाळे वगैरे होते, जे सामान आहे किती जरी नाही म्हटलं ना, छोटं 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 असं खूप सामान होऊन जातं आणि भरपूर असं सामान आहे. तर हे टेबल पण उद्याच नेतील, आता हातामध्ये घेऊन जाऊ म्हटलं. आणि हे गोणे वगैरे तर भरण्यासाठी आणलेलं होतं, तर आता जाळे वगैरे पाडून घेते. जे हे मोराचे पीस आहे तेही काढून ठेवले, कारण मग त्याला झाडू लागतो, त्यापेक्षा खाली काढून ठेवलेलं बरं. आणि झटकायच्या आधी मला आठ आधी आठवलं नाही का फोटोच्या फ्रेम काढून घ्यायला पाहिजे होती छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यानंतर तिकडे साईबाबाची आहे, आणि त्यानंतर झटकवायला पाहिजे होतं, कारण मग ती घाणही फोटोवरती पडते. तर घाईघाईमध्ये विसरतं, तर असे कामं आहे. तर ही खिडकीचे जाळे वगैरे काढून घेते. जाळी काढून थोडीशी काढून, कारण काय होतं जाळी जास्त वेळेस काढल्या जात नाही, तर जाळीला आतमध्ये मग जाळे लटकतात. तर शेवटी मग मला आठवलं की फोटोची फ्रेम काढून ठेवावी, तर ही हार वगैरे काढून ठेवलं आणि पाठीमागे कसे जाळे लटकलेले असतात तर तेही काढून घेते, सर्वच काढून घ्यायचे आहे. तर असं कंटाळा येतो की असून किती दिवस अशा रूम क्लीन करत बसावं लागेल आपलं, म्हणजे अशी करावीच लागते, त्याला काही म्हणजे पर्यायच नसतो. आपली वर्षातून तीन चार वेळेस तर साफसफाई जास्त वेळेस होते, पूर्ण असं क्लीन डीप क्लिनिंग वरचे वर तर आठ दिवसाला करावीच लागते. तर इथं हे फो पिल्लूचं ए बी सी डीचं लावलेलं चार्ट कॅलेंडर वगैरे, तर फॅनलाही थोडीशी धूळ म्हणलं जेवढे निघेल तेवढं काढून घ्यावं, मग बाकीचं उद्या काढल्यानंतर फॅन पुसता येईल. तर तेही फॅनचेही जे फॅनला तर किती लेअर बारीक आलेली असते, म्हणजे काळी लेअर आलेली असते, तीही काढून घेतली. त्यानंतर म्हटलं फायनली आता खिडकीचं जे आहे खिडकीच्या वरती वगैरे म्हणजे जवळपास सर्वच क्लिनिंग करायची असं समजा. तर ही दोरी होती ही पिल्लूच्या झोक्याची, तर तीही सोडायची राहिलेली, आता तीही यांना उद्या सोडावं लागेल. तर खिडकीचे जाळे काढून म्हटलं थोडंसं जाळे काढून घेते बाहेर वगैरे, उगाच राहिले ना. तर त्या आंटी म्हणत बसतील की जाळे वगैरे राहिले, त्यापेक्षा क्लीन करून दिलेलं बरं. आणि त्या आंटी पण थोड्या हेच आहे की त्यांना भरपूर क्लिनिंग वगैरे लागतं, पण त्यांचं पण बरोबर आहे. लोकं जर असं म्हणलं नाही तर लोकंही क्लीन करत नाही, कशाचे कसे राहतात. मी बघितलेले त्या रूमवरून सांगते. तर खिडकीच्या बाहेर दोरी बांधलेली होती आम्ही, खिडकी म्हणजे ती आधवणी म्हणून हवेने, तर तीही सोडून घेतली. जाळी असल्यामुळे काय होतं, मच्छर वगैरे आतमध्ये येत नाही आणि व्यवस्थित हवाही आतमध्ये येते, त्यामुळे मग ह्या मच्छरच्या जाळी लावलेल्या आहे. तर जाळीचेही जाळे वगैरे सर्व काढून घेतले खिडक्यांचे. तर फक्त आता देवघर बाकी आहे, फ्रेमही मी सगळ्या काढून घेते आणि मग घड्याळ पण उद्याच घेऊन जाऊ हातामध्ये. तर इकडेही थोडेफार जाळे असेल तर मी म्हटलं तेही काढून घ्यावे, म्हणजे कसं थोडंफारही नको राहायला. आणि शेवटी आपण राहिलेलो आहे तर आपल्यामुळे इथं जाळे वगैरे तर होतातच रूममध्ये. मी आत्ताच पिल्लूच्या बड्डेला क्लीन केलं तरीही जाळे लटकतातच, त्या दोरीलाही जाळे होते म्हणून मग मी झटकून घेत होते. तर ही पिल्लूचं झोक्याची होती, आता त्याला नाही लागत झोपण्यासाठी, पण मग ती सोडायची राहून गेलेली. तर इकडचेही जाळे काढून घेतले. बाथरूमच्या वरती जिथे जो गॅप आहे तिथेही भरपूर जाळे वगैरे होतात. दोन महिन्यात जरी नाही झटकवलं ना तर पुन्हा जसेच्या तसे जाळे वगैरे होतात, तर हे तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर हे झुंबर काढायचं राहिले, हे मी घरी बनवलेलं आहे, पण त्याला तुटायला लागले, त्या कांड्या आहे त्याच्या, तर ते पुन्हा बनवून घ्यावं लागेल. तर सर्व झटकून घेतलं आणि आता घर झाडून फक्त फरशी पुसून घेते. तर पिल्लू अजून झोपलेलाच आहे. तर माझं बेडरूम आणि हॉल क्लीन झालं ना तर काही टेन्शन नाही, मग फक्त किचन राहील. तर किचन उद्या सकाळी सकाळी होऊन जाईल. तर पूर्ण इथं आता मी पूर्ण जे रूमचे आहेत ना जाळे वगैरे सर्व झटकून घेतलेलं आहे जवळपास, आणि आता फक्त झाडून आणि फरशी पुसायची बाकी आहे. तर तेवढं काम करते आणि मग पुन्हा बेडरूम तर मी दाखवेलच. त्या याआधी पण तुमच्यासोबत मी क्लिनिंगचे जवळपास सर्वच व्हिडिओ शेअर केलेले आहे. आणि ही रूम चांगली होती, म्हणजे मेंटेन ठेवलेली आहे त्यांनी. तर खिडकीच्या बाहेरही मी थोडंसं झटकून घेतलं आणि थोडंसं पुसून घेतलं, जी काही घाण वगैरे होते, धूळ वगैरे येते ती, आणि पुन्हा जाळी लावून दिली. तर आता फरशी पुसून घेते. तर फरशी काल पुसली नव्हती, त्यामुळे जरा जास्त धूळ झालेली. आणि जे खिडकीमध्ये हे असतं अँगल, तेही मी आज आज पोछानेच पुसून घेतले, नाही तर कपड्यांनी पुसत असते घाईघाईमध्ये. खूप उशीर होऊन जाईल म्हटलं. आणि पिल्लू उठला ना तर मग तो हे पो आपण जे पोछा मारायला पाणी आणलेलं असतं ना तर ते पाणी खेळत बसतो, त्यामुळे मग म्हटलं पटपट आवरून घ्यावा. तर जवळपास भरपूर वेळ लागला. तर मला हे सगळं करता करता सहा वाजले होते, तुम्हाला पुढे दाखवेलच. त्यानंतर म्हटलं आता फोटो काढलेले आहे तर तेही क्लीन करून घ्यावं, स्वच्छ पुसून काढते. तर स्प्रे मी तुम्हाला आधी पण दाखवलं, तर डीमार्टमधून आणलेला आहे. तर त्याने व्यवस्थित निघतात, काच झालं, आरशे झालं, त्यानंतर क-, काही पण पुसलं ना तर पटकन धुवून निघून जाते. आणि मेन म्हणजे किडे वगैरे काही होत नाही, त्यामुळे मग मी त्यानेच पुसून काढलं. हा तो स्प्रे आहे, स्प्रे आहे आणि डीमार्टमध्ये इझिली भेटून जातो, पण क्लिनिंगसाठी खूप चांगला आहे. मला पण आधी मी नव्हता आणलेला, पण जेव्हापासून आणलं ना तेव्हापासून सर्व ज्या वस्तू आहेत त्या पटपट क्लीन होऊन जातात. आणि मेन म्हणजे किडे वगैरे लागत नाही आणि जे काही असतं आपलं किडे वगैरे झालेले तेही निघून जातात.
आणि हा साईबाबांचा फोटो आम्ही बनवून घेतलेला आहे साडेचारशे का चारशे रुपयेमध्ये. छान आहे तो फोटो, मला खूप आवडतो. आणि जो लग्नाच्या वेळेस होता तो फुटला होता, जेव्हा आम्ही आलो तेव्हाच तिथं म्हणजे त्या रूममध्ये पडला होता मामाच्या हातातून, तर त्यावेळेस लगेच बनवून घेतलेला होता मी हा फोटो. आणि त्यानंतर बाळकृष्णांचा तो प्रेग्नन्सीत घेतलेला, तोही तुम्हाला दाखवलेलाच आहे मी. तर तो बेडरूममध्ये ठेवलेला आहे. तर तिकडचं सामान आणल्यानंतर मग आता इकडं आणून ठेवल, तेव्हा मग ते आवरून घेईल. तर बेडरूम पूर्ण खाली केलं होतं आवरण्यासाठीच, मग उद्या फक्त काय फरशी पुसून लगेच जाता येईल. तरी आता काय माहिती उद्या किती वेळ लागतो आणि किती नाही. तर आता ही फरशी पुसून घेते, थोडंसं सुकू देते फॅनखाली आणि मग पिल्लूचं अंथरूण पण इकडे आणून ठेवते आणि बाकीचं सामानही सर्व काही जे राहिलेलं आहे ते.
तर या फ्रेम पण काढून ठेवले, फोटो प तिकडे बालकृष्णांचा आहे ते आणून इथं क्लीन करून ठेवते. तर पूर्ण हॉल क्लीन केलं आहे, फॅन बाकी आहे तर फॅन काढल्यानंतरच पुसून घेईल. त्यानंतर फरशी पुसून घेतली, म्हणजे पूर्ण जाळे वगैरे पाडून घेतले. देवघर बाकी आहे, पण आता उद्या सकाळी देवपूजा करून मग काढून, कारण उद्या फायनल तिकडे जाणार आहे. पडदे पण सकाळी काढून धुवून घेणार आहे. तर आता हे पुसून घेतलेलं आहे तर बेडरूममधला आणि किचनमधलं सामान आता इकडं आणून ठेवते आणि तेवढं दोन्ही क्लीन करून घेणार आहेत मी. खूप कष्ट आहे, त्यापेक्षा असं वाटतं स्वतःचं घर असायला पाहिजे, पण नशीब.
तर पुन्हा सगळं सामान जे बेडरूममध्ये होतं, बेडरूममध्ये जास्त काही नव्हतं, ते सर्व मी हॉलमध्ये नेऊन ठेवलं. हॉल सर्व क्लिनिंग झालेलं आहे. तर बेडरूममधलं करून घेऊ म्हटलं. जो हे फोटो होता तो आता जास्तच खराब झालेला आहे, तर म्हटलं तर तो फेकूनच द्यावा लागेल. छान होता, दोन वर्ष झाले त्याला घेऊन, तोही दिवाळीच्या वेळेस घेतलेला मी. तर तेही पोस्टर काढून टाकलं. त्यानंतर ही दोरी मच्छरदाणीची होती तीही सोडावी लागेल. त्यानंतर बेडरूमची जी जाळी आहे तीही काढून मी त्याचीही जाळी काढून घेतली, कारण तुम्हाला आधीच म्हटलं जाळीच्या मागे ना जाळी लटकतात आणि ते दिसतही नाही, त्यापेक्षा काढून घेतलेले बरे म्हटलं. आणि पुन्हा जाळी लावून दिली. जाळ्यात आत्ताच धुतलेले होते त्यामुळे धुवायची गरज नव्हती. तर तुम्ही म्हणत असाल रूम तर सोडून जायची आहे तर एवढी क्लिनिंग, तर क्लिनिंग करूनच द्यावा लागते. कुठेही जा तुम्ही, कोणत्याही रूममध्ये जा, जे भाड्याच्या घरामध्ये राहतात त्यांना माहीतच आहे. आणि पूर्ण एवढं सेट असतं आणि पुन्हा सगळं काढायचं तर तुम्हाला जे माहीतच असेल, हे अनुभव सगळ्यांनाच असतात. आणि खूप म्हणजे टाईम जातो, त्यानंतर टाईम तर जातोच, त्यानंतर आपलं परिश्रमही जातात, कष्टही जातात त्यामध्ये आणि सर्वच काही असतं. रूम चेंज करणं इतकं सोपंही नाही. वापीला तर आम्ही अजिबात चेंज केली नव्हती, एकाच रूममध्ये तीन वर्ष राहिलो आणि एका रूममध्ये तर त्यांना ती पाहिजे होती म्हणून खाली केलेली. आणि त्या रूमही ठीक म्हणजे चांगल्याच होतात त्याही, वन आर के. जे एवढं सामान आम्ही आता सध्या वन बी एच केमध्ये ठेवलेलं, तिथं ते वन आर केमध्ये आणि व्यवस्थित सेट केलेलं होतं आणि छान होतं तिथं सर्व काही ठेवलेलं. तर आता इथंही मी सर्व काही व्यवस्थित ठेवलेलं होतं, छान मांडलेलं होतं. तुम्ही बघितलंच असेल, मी होम टूरचाही व्हिडिओ केला होता, किचन क्लिनिंगचाही केलेला, म्हणजे किचन टूरचाही केलेला, तर व्यवस्थित सेट केलेलं होतं. आता तिकडच्या रूममध्ये लवकर सेट करून तुमच्यासोबत शेअर करेनच मी. तर एवढंच आहे तिथे, जास्त म्हणजे जे भांडे वगैरे ठेवण्यासाठी हे नाही आहे, सॉरी ट्रॉली नाही आहे आणि वरती जे आहे किचनच्या वरती केलेलं तेही नाही आहे, आंटीने केलेलं. तर साधी म्हणजे आहे तिकडं, पण रूम छानच आहे, इतकं काही खराब पण नाही झालेली तीही. पण एवढंच आहे की जास्त म्हणजे त्यांनी मेंटेन नाही केलेली, त्यामुळे मग ती खराबच होत चालते. तर बेडरूममधलं हे सामान यांनी बघितलंच नाही. आता हे जे ब्लँकेट वगैरे आहे तर ते मी धुवून वगैरे ठेवलेले होते, कारण गरमीमध्ये काही पाहिजे नसतात. तर हा जो कानिफनाथांचा फोटो आहे तो आम्ही जेव्हा गेलो होतो देवाला तेव्हा आणलेला आणि पहिलाही माझ्याकडे होता, पण तो थोडंसं वाकलं होतं म्हणून हा आणलेला होता. आणि पण अजून तो मी देवघरात ठेवलेला आहे, तो काही पाण्यात टाकला नाही, मग हाही राहू दिला. तर हे जे कपडे आहे गोधाडे वगैरे त्यामध्ये ठेवलेलं गणपतीचं थोडं सामान आहे, तर हे बी न्यायचं राहून गेलं होतं, यांना आठवण नाही राहिली वरतून काढायचं, आता हेही घेऊन जावं लागेल. तर इकडचेही जाळे वगैरे सर्व काही झटकून घेते, म्हणजे पूर्ण बेडरूमच झटकून घेणार आहे, जिथं जिथं जाळे आहे ते. जसं आपण दिवाळींना क्लिनिंग करतो ना, सेम अशीच झाली समजून घ्या तुम्ही. तर सर्व काही जाळे वगैरे काढून घेतले आणि जे काही बॉक्सेस वगैरे होते ते पुढं नेऊन ठेवलेले आहे, ते पुढे तुम्हाला दाखवतेच मी. तर त्यानंतर मी चेक करत होते सर्व काही सामान कुठे काय काय ठेवलेलं असतं तेही आठवत नाही. आणि जो बॉक्स कशाचा होता तोही मला आठवत नव्हता, पण त्यामध्ये काहीतरी वाजत होतं. म्हणलं चला यामध्ये काय आहे बघू. तर ते माझं ट्रायपॉड स्टँडचं बॉक्स आहे खाली. त्यानंतर कळालं त्यामध्ये त्याचं दोरी वगैरे ठेवलेलं होतं मी. तर आता पूर्ण सामान जे होतं बॉटल वगैरे सर्व काही काढून घेतलं आणि आता सर्व जाळे काढून घेते आणि त्यानंतर मग मला पुसायचे आहे फरशी. तर पिल्लूला आधी इथं झोपवलेलं होतं बेडरूममध्ये, त्यानंतर आता त्याचं अंथरूण मी हॉलमध्ये नेऊन टाकलं, त्याला तिथं झोपवलं म्हणजे माझं हो बेडरूम क्लीन होईल. तर सर्व जाळे वगैरे काढून घेते, कचरा काढून घेतला. त्यानंतर आता मग फरशी पुसते. तर फरशी पुसणं तर मेनच असतं, कारण एवढं काळं सर्व सामान काढलं म्हटल्यावर काळं पाणी निघणारच आहे, किती जरी नाही म्हटलं तर, कारण बेडखाली जरी आपला पोछा जातो पण कपाट वगैरे त्या मागे तर नाही जात पोछा, ते काढल्यानंतरच क्लीन करावं लागतं. तर आता मी फरशी पुसून घेतलेली आहे सर्वच, आता फक्त राहिलेलं आहे किचन. तर किचन उद्या क्लीन करणार आहे आणि तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि तुम्हाला कसे वाटतात हे व्हिडिओ तेही कमेंट करून नक्की सांगा की कोणते व्हिडिओ बघायला आवडतील.
तर कंप्लीट सहा वाजले, तर दहा मिनटं घड्याळपुढे सहाला पाच मिनटं कमी. तर हे कपडे धुतलेले होते आज मी, गोण्या वगैरे ज्या मी याच्यावरती टाकते त्या कपाटवरती, त्यानंतर प सजलीवरती, तरी पण एवढं सामान अजून न्यायचं बाकी आहे. आता सगळी इथं आणून ठेवलं आणि उद्या मग घेऊन जाईल. तर हॉल क्लीन केला, त्यानंतर हे बाबा बेडरूम पण पूर्ण क्लीन करून घेतली, अजिबात कुठेच काही जाळे वगैरे सर्व काढून फरशी पुसून घेतली. त्यानंतर किचनची फरशी पुसली, इकडचे जाळे वगैरे काढले. फक्त आता हे एवढं सर्व हे वरचं आणि एवढं ह्या बरण्या भरायच्या बाकी आहे, या पॅक करायच्या आणि एवढं सगळं बाकी आहे. आता आंघोळ वगैरे करते आणि मग नंतर कपडे आता बघू उद्या सकाळी धुवावं लागेल. तर इतकं थकून जातं हे असले कामं करण्यामध्ये, पण आता काय करणार, करावंच लागणार आहे.
दोन दिवसाचीच साय होती, पण म्हटलं ते तूप जर काढलं नाही तर ते इकडं वेस्ट जाईल, कारण आज फ्रीज बंद आहे, तिकडं ठेवलं त्यामुळे. तर म्हणून म्हटलं एवढं थोडंसं आहे तुपासाठी मला काढून घ्यावं लागलं कढई ते, पण वेस्ट पण कसं जाऊ देणार ना थोडंसं, मग म्हटलं तर काढून घेते. आणि ते थोडं असल्यामुळे लगेच लाल होऊन गेलं, तर गाळून घेते मी.
तर तेवढं सामान शिफ्ट केलं, रूम क्लीन करून घेतलं दोन्ही. आता फक्त किचन आणि थोडंसं सामान बाकी आहे ते उद्या नेणार आहे. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.